पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या पनवेलच्या दिलीप डिसलेंवर अंत्यसंस्कार, कुटुंबियांकडून श्रद्धांजली अर्पण. या झालेल्या हल्ल्याचा बदला पंतप्रधान मोदी घेतील अशी अपेक्षा कुटुंबियांकडून व्यक्त. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या नौदल अधिकारी विनय नरवाल यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, पत्नीसह नागरिकांकडून श्रद्धांजली अर्पण. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नौदल अधिकारी विनय नरवाल यांना दिल्ली विमानतळावर सुद्धा देण्यात आली मानवंदना. हरियाणातील लेफ्टनंट विनय नरवालांचं सात दिवसांपूर्वीच लग्न झालं होतं. विनय नरवाल यांना नौदलातर्फे मानवंदना. यावेळेस पत्नी हिमांशीचे अश्रू अनावर. शेवटचा निरोप देताना तुझी आठवण रोज येईल, पार्थिवाला नमन करताना पत्नीचा कंठ दाटला. नवोदित अधिकारी विनय नरवाल यांना मानवंदना. पतीला शेवटची मानवंदना देताना पत्नी हिमांशी नरवालनं जय हिंदची दिली घोषणा. यावेळेस उपस्थित सगळ्यांचीच मनं गेली हेलावून. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. आता तालिबान सरकारकडून देखील पहलगाम हल्ल्याचा निषेध व्यक्त. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्यांप्रती बांगलादेशकडून शोकसंवेदना व्यक्त. दहशतवादाविरोधात जागतिक लढाईसाठी कटिबद्ध असल्याचं बांगलादेश सरकारचं मत. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना मंत्री मंगलप्रभात लोढांनी वाहिली श्रद्धांजली. काश्मीरमधील घटनेचा लोढांनी केला निषेध व्यक्त. काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा लातूरमध्ये निषेध. मुस्लिमांनी कॅन्डल मार्च काढत निषेध व्यक्त केला. पनवेलमध्ये मुस्लिम बांधवांकडून काश्मीर घटनेचा निषेध. पाकिस्तान विरोधात मुस्लिम समाजाकडून घोषणाबाजी करत निषेध व्यक्त.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.